अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस हा शुभ जावो, आनंदी जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर तुम्हाला खूप सुंदर असं म्हणजे सांगायचं होतं मला आणि बऱ्याच लोकांना पण म्हणजे याचा फायदा होईल म्हणून मी सांगत आहे. व्हिडिओ बनवायचं कारण एवढंच आहे की ज्यांच्या कुणापर्यंत सेवा गेली ते खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच मी आजच्या दिवशीला हा विषय काढणार आहे. तर विषय हा आहे, एक ॲप येत आहे आपली आणि स्वामी सेतू म्हणून, त्याच्यावर आमचं काम चालू आहे. 10-15 दिवस लागतील, थोडी प्रोसेस जी आहे ती भरपूर दिवसापासून चालू आहे आणि प्रयत्न देखील चालू आहेत. तर ती ॲप काय आहे तर तुम्हाला अजून मिळणार नाही, नक्कीच आली की मी पुढे तुम्हाला सांगेल, अजून व्हिडिओ टाकेल मी, त्यामुळे कंटिन्यू राहा, आपले व्हिडिओ जे असतात ते बघत राहा. तर स्वामी सेतू ॲप काय आहे त्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. ॲप अशी आहे की बघा, त्या ॲपवरती आपल्याला महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण अशी सेवा आहे, तुम्हाला सांगेल की ती आपल्याला कुठे नेऊन सोडेल सांगता येत नाही. आपलं गुरुबळ स्ट्रॉंग बनतं, आपले गुरूंचं नामस्मरण आपल्याला करायचं आहे. ती ॲप अशी आहे, स्वामी सेतू जी ॲप आहे लोकांपर्यंत पोचवायची. आम्हाला बऱ्याच लोकांचा प्रश्न होता की ताई आम्हाला अब्ज एवढी मंत्र करायचे, एवढी सेवा करायची किंवा नामस्मरण किती झालं आमचं ते आम्हाला मोजता येत नाही. रोज आपण बघा 4 माळी करतो, 3 करतो, कधी 5 करतो, कधी किती करतो. ठीक आहे, आपल्याजवळ आहे का ते, आपण किती जप केलेला आहे महाराजांचा, नाही. तर ती ॲप अशी आहे की त्यामध्ये आपल्याला महाराजांचं नामस्मरण म्हणजे टाईप करायचं आहे. ती एक प्रकारे आपली एक वही म्हणून राहील जी ॲप राहील ती, आणि आपले बोटं जे असतात ते पेनाचं काम करणार आहे, म्हणजे आपण टाईप करणार आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र, षडाक्षरी मंत्र घ्या कुठलाही तुम्हाला आवडेल तो महाराजांचा, आणि तो आपल्याला लिहत चालायचं आहे. आपण नामस्मरण करत असतो, स्वयंपाक करताना, उठता बसता पण आपलं चित्त असतं का, तरी एक चित्ताने नाही राहत. पण आपण जेव्हा त्या ॲपवरती जेव्हा टाईप करणार आहोत तेव्हा आपलं चित्त मात्र तिथे लिहिणार आहोत तिथेच राहणार आहे, म्हणजे महाराजांच्या चरणी राहणार आहे. तर बऱ्याच लोकांचं होतं की ताई एवढे जप करायचे आम्हाला काउंट नाही करतायत, तर आपली काउंटिंग होणार आहे तिथे. आपण जेवढा पण जप करणार आहे ती काउंटिंग आपल्याला दिसणार आहे. एका दिवसामध्ये आपण किती जप केला किंवा आपण ह्या वर्षापासून म्हणजे आता बघा, आता गुरुपौर्णिमा येणार आहे आपली, बरोबर. तर आपण गुरुपौर्णिमा किंवा गुरुवार या दिवसापासून जरी सुरुवात केली तर तारीख आपल्याला मिळेल त्या तारखेपासून तर त्या पुढच्या म्हणजे एका वर्षामध्ये आपण किती जप केला ते देखील आपल्याला त्या ॲपमध्ये मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगू का, त्या ॲपमध्ये आपला कुठलाही नंबर, आपला जो फोन नंबर असतो तो शो होणार नाही, आपले जे डिटेल आहेत ते काहीच शो होणार नाही आहे.
फक्त आपल्याला ॲप्लिकेशन घ्यायची आहे, त्याला कुठलेही चार्जेस वगैरे नाही आहेत, म्हणजे फ्री आहे एकदम. तुम्ही डाउनलोड करू शकतात प्ले स्टोअरवर जाऊन. फक्त तुम्हाला एक सांगेल की आपल्याला जर जपसंख्या, जसं आपण बघा बाळाप्पा महाराजांनी सेवा केली होती, नित्यसेवाचा आपण ग्रंथ वाचत असतो स्वामी चरित्र सारामृत, बरोबर. बाळाप्पा महाराजांना मंत्र जप हा महाराजांचा करायचा होता आणि त्यांना सेवा करायची होती, ते घरी जात नव्हते. महाराजांना माहिती होतं ते गोष्ट आणि सुंदराबाईंना काढायचं होतं मात्र तिथून, तेव्हा बाळाप्पांना मात्र जायचं नव्हतं. मग काय करू काय करू, तर महाराज रात्री स्वप्नात आले आणि महाराजांनी त्यांना दृष्टांत दाखवला होता, शनी मंदिरात जाऊन, मारुतीच्या मंदिरात जाऊन तू जप कर. तर बाळाप्पा महाराज तिथे जाऊन जप केला होता. जप केल्यानंतर जेव्हा पूर्ण झाला तो महाराजांच्या चरणी अर्पण केला होता त्यांनी. हे त्यांनी त्या काळी केलेलं आहे. तर आपण देखील आपण किती जप करू शकतो ते आपल्याला कळणार आहे. म्हणून तुम्हाला सांगेल, तुम्ही कुठेही असू द्यात, तुमच्याजवळ मोबाईल हा असतो, तुमचं हत्यार तुमच्यासोबत राहणार आहे, तुमची वही तुमच्यासोबत राहणार आहे, म्हणजे मोबाईल राहणार आहे आणि तुमचा पेन देखील तुमच्यासोबत राहणार आहे. त्यामुळे तुम्ही घरी महाराजांच्या समोर बसूनच जप करावा असं काही एक नाही आहे. तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये असू द्या, प्रवासात असू द्या, कुठेही असू द्या, तुम्हाला वेळ भेटला तेव्हा तुम्ही नामस्मरण करू शकता आणि लिहायचं आहे, म्हणजे लिहून आपलं नामस्मरण होईल. आणि नंतर आपण एका वर्षात किंवा एका महिन्यात या प्रकारे आपली सेवा किंवा आपलं नामस्मरण किती आपण जप केला ते आपल्याला समजणार आहे. तर बऱ्याच लोकांचा म्हणजे आग्रह होता या गोष्टीचा आणि त्यासाठीच ही ॲप जी आहे ही तयार करण्यात येत आहे. नक्कीच आपल्यासमोर एवढ्या 15 दिवसांमध्ये येईल. आल्यानंतर मी या प्रकारे छोटासा व्हिडिओ बनवेल आणि टाकेल, लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच टाकेल मी. तर आता चालू आहे प्रयत्न, नक्कीच झालं सक्सेस की तुम्हाला सांगेल मी. चला मग सगळ्यांनी ज्यांना जप करायचा आहे महाराजांची नामस्मरण डाउनलोड करा ॲप स्वामी सेतू म्हणून, त्याचा लोगो जो राहील तो मी टाकेल पुढे, जो राहील स्क्रीनशॉट तुम्ही काढू शकता. ज्यांना कोणाला म्हणजे नामस्मरण करायचं आहे किंवा जप हा मोजायचा आहे त्यांनी नक्कीच ही ॲप डाउनलोड करू शकतात. तर ही होती छोटीशी माहिती, अगदी पण खूप महत्त्वाची आणि ज्यांना पण म्हणजे हवी आहे अशी ॲप की मला नामस्मरण हे मोजायचं आहे आणि एवढं म्हणजे आपल्याला महाराजांच्या चरणी एवढा जप करून अर्पण करायचं आहे, तर त्यांनी नक्कीच करा. आणि कमेंट्समध्ये खाली श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून मलाही कळेल की किती लोकांना जप हा करायचा आहे, महाराजांचा नामस्मरण हे करायचं आहे. जो कोणी हा व्हिडिओ बघेल त्यांनी नक्कीच जर तुमची इच्छा असेल तर खरेच श्री स्वामी समर्थ लिहा. माझं असं आग्रहाचं सांगणं आहे, प्रत्येक व्हिडिओला मी बोलत नाही पण आजचा विषयच तसा आहे वेगळा म्हणून तुम्हाला सांगेल. आणि कोणाला करायचा असेल जप आपल्या नातेवाईकांमध्ये किंवा कोणालाही, सांगण्यात आलेलं असेल की एवढा जप व्हायला पाहिजे तुमच्याकडून, तर नक्कीच त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. एवढाच एक प्रयत्न राहील, ती देखील तुमची एक स्वामी सेवा घडेल असं मी तुम्हाला सांगेल. चला मग, आणि आम्ही जे हे कार्य करत आहोत ॲपचं देखील, हे देखील एक स्वामी सेवाच आहे. पूर्ण झाल्यानंतर नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि छोटासा हा प्रयत्न जो आहे तो महाराजांच्या चरणी अर्पण करायचा आहे आम्हाला. बघू आता महाराज काय काय करतात आणि करून घेतात ते. चला मग, सांगितलेली माहिती जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.